नमस्कार, मी पूर्वी पाटील घेऊन आले आहे वेगळे रंग या कथामालिकेचा पुढचा भाग. कथा आवडत असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. वेगळे रंग आयुष्याचे भाग 55. शर्व डोक्याला हात लावून बसला होता. तोच आधीचा मोबाईल रिंग झाला. त्या आवाजाने वैतागून शर्व ओरडला, त्याचं तोंड बंद कर, नाहीतर फेकून दे त्याला, शर्व म्हणाला. आदीने गॅलरीत जात पटकन कॉल रिसीव्ह केला. हॅलो, कोण बोलताय? आदी म्हणाला. It's me जीजू, अमू तिकडून म्हणाली. अमू, कुठे आहेस तू? असं न सांगता कुठे गेली तू एकटीच? आदी ओरडत म्हणाला. हळू न, बहिरी होईल मी, किती ओरडताय? अमू म्हणाली. ते सोड, आधी सांग, ठीक आहेस ना तू पिल्लू? असं न सांगता जातात का कुठे? तुझा नवरा तर भयंकर तापलाय, त्याला न सांगता गेली आहे म्हणून, आधीने म्हटलं. सांगितलं असतं तर जाऊ दिलं असतं का त्यांनी? नाही ना, म्हणूनच नाही सांगितलं, अमूही ठसक्यातच म्हणाली. अमू बोलत असतानाच आदी आत आला आणि इशाऱ्यानेच शर्वला अमूचा कॉल असल्याचे सांगितले. शर्वने पटकन आदीच्या हातातून मोबाईल घेतला. अमेया, कुठे आहेस तू? लवकरात लवकर घरी परत हवी तू मला, शर्व त्याच्या दमदार आवाजात म्हणाला. तुम्ही यावेळेस जिजूंसोबत कसे काय? अमूने विचारलं. ते सोड तू, आधी तू कुठे आहेस ते सांग, शर्व चिडून म्हणाला. ते तर नाही सांगणार आणि परत पण 15 डेजनेच येईल, अमू म्हणाली. अमेया, आधीच रागात आहे मी, अजून नको संताप देऊस. शर्व, नका करू ना मग संताप, कशाला स्वतःला त्रास करून घेताय विनाकारण? मी सांगणार नाही आणि परत पण येणार नाहीये. ठेवते मी, बाय, अमूने म्हटलं. थांब, ठेवू नकोस. अगं कळत नाहीये का तुला? मी कालच बोललो होतो ना तुला, वॉच ठेवला जातोय तुझ्यावर. नको अशी वागूस प्लीज, जगणं मुश्किल होईल ग राणी माझं तुला काही झालं तर. परत ये प्लीज. तुला जायचं तिथं मी येतो तुझ्यासोबत, तू म्हणशील तिथे. ऐक ना, शर्व काकुळतीला येऊन म्हणाला.
असं काय करताय हो? मी माझी स्वतःची काळजी घेऊ शकते. तुम्ही नका काळजी करू. ठीक आहे मी. लवकरच येईल मी परत, आणि व्यवस्थित येईल. आणि कोणी नाही आहे माझ्या मागे. तुमच्या ऑफिसरला कळलं नाही मी गेल्याचं तर अजून बाकी कोणाला कळणार आहे? आणि मी जिथे आहे ती जागा पण खूप सेफ आहे. सो don't वरी, अमूने म्हटलं. ओके, पण तू कुठे आहेस ते तर सांगू शकतेस ना? तुला हवं तेव्हा परत ये, पण कुठे आहे ते माहिती असलं तर काळजी नाही राहणार, शर्वने म्हटलं. तुम्हाला कळलं मी कुठे आहे तर तुम्ही दुसऱ्या क्षणी तिथे असणार, माहिती आहे मला. आणि एवढंच आहे तर शोधून दाखवा मला. बाय बाय, अमूने म्हटलं. अमेया, शर्व चिडून ओरडला. पण त्याआधीच अमूने कॉल कट केला होता. शर्व रागाने लाल झाला होता. अमेया, हे ठीक नाही करत आहेस तू, शर्व रागातच मोबाईल फेकत ओरडला. भाई, माझा मोबाईल. आदी. शर्वने रागातच आदीकडे पाहिलं आणि वळून बाहेर निघून गेला. ओ, त्या दोघं नवरा बायकोच्या भांडणात तुमचा मोबाईल मात्र शहीद झाला जीजू, समीर हसतच म्हणाला. तसं आदीने रागातच समीरकडे पाहिलं. अरे, मी काय केलं? समीर म्हणाला. चल साल्या, सांगतो तुला काय केलं ते, आदी समीरची मान पकडत म्हणाला. शर्व तिथून बाहेर पडला. तो सरळ ऑफिसमध्ये अमूच्या टीमजवळ गेला. हॅलो सर, शर्वला पाहून विशाल म्हणाला. अमेयाचा मोबाईलची लास्ट लोकेशन हवी आहे मला, क्विक, शर्वने म्हटलं. अमेयाच्या? पण का सर? विशालने विचारलं. मी सांगतोय तेवढं पुरे नाही आहे का जे कारण हवाय? शर्वचा चेहरा रागात लाल झाला होता. सॉरी डेव्हिड, चेक करो अमू की लोकेशन, विशालने म्हटलं. काही वेळातच अमू की लोकेशन तो उसके घर पर ही बता रही है, डेव्हिड म्हणाला.
ठीक से चेक करो, वो घर पर नहीं है, शर्व म्हणाला. आप खुद ही देख लीजिए सर, उसकी लोकेशन घर पर ही है, डेव्हिडने म्हटलं. सर, काही प्रॉब्लेम झालाय का? मुस्कानने हळूच विचारलं. अमेया न सांगता कुठेतरी निघून गेली आहे, शर्व म्हणाला. काय? मुस्कानला आश्चर्यच वाटलं. पण तिचा तर मला सकाळीच मेसेज आलेला सुट्टीचा, 15 दिवसांनी येणार ऑफिसला म्हणत होती, विशाल म्हणाला. हो, शर्व एवढाच बोलला. सर, जर अमू स्वतःहून गेली आहे तर तिला ट्रॅक करणं कोणालाच जमणार नाही. ती बेस्ट आहे, तिला कोणीच कॅच करू शकत नाही, विशाल म्हणाला. बरोबर आहे. अजून काही कळलं तर मला सांगा. शर्वचा आवाज बऱ्यापैकी पडला होता. तो तिथून निघून गेला. शर्व गेल्यावर, ही अमू अशी काय करते आहे? सरांना बघितलं? चेहरा किती सुकलाय सरांचा, किती काळजी आहे त्यांना तिची, नील म्हणाला. असणारच रे, वाईफ आहे त्यांची आणि प्रेम पण करतात सर तिच्यावर खूप, मुस्कान म्हणाली. हो ना, पण डेव्हिड, तुला खरंच अमूची लोकेशन नाही मिळाली? विशालने विचारलं. नहीं ना बॉस, मैंने काफ़ी ट्राई किया, लेकिन अमू तो अमू है, मैं तो उसके सामने चाय कम पानी हूँ, डेविड म्हणाला. ऐसा नहीं है डेविड, तुम काफ़ी अच्छे हो अपने काम में, वो तो अमू कुछ ज़्यादा ही स्मार्ट है, मुस्कान म्हणाली. तो दिवस असाच निघून गेला. शर्व उदास चेहऱ्याने घरी आला. सर्वच जण बाहेर हॉलमध्ये बसले होते. तिथेच अमूचे आई बाबा पण होते. शर्वने एक नजर सर्वांना बघितले आणि काही न बोलता तो त्याच्या रूममध्ये जायला लागला. शर्व थांब, अवंतिकाने त्याला आवाज दिला. प्लीज मॉम, मला काहीच बोलायचं नाही आहे आता, शर्व म्हणाला. अमूचा कॉल येऊन गेलेला आत्ताच, अवंतिकाने त्याला सांगितलं. मग मी काय करावं अशी तुमची इच्छा आहे? तिला तुम्हा लोकांशी बोलायचं होतं, ती बोलली. हे मग मला का सांगताय? तिची इच्छा, तिला जे करायचंय ते ती करू शकते, शर्व म्हणाला.
शर्वराव, माफ करा आम्हाला. खरं तर सकाळी आम्ही तिला काही जास्त न विचारता जाऊ दिलं, नितीनराव म्हणालेत. तुम्ही का माफी मागताय बाबा? तुमची काय चूक त्यात? तिला फक्त माझ्यासोबत प्रॉब्लेम आहे, बाकी कोणाशीच नाही, शर्व म्हणाला. शर्व, अरे ती तिच्या मैत्रिणीच्या लग्नाला गेली आहे. हां, ठिकाण नाही माहीत, पण ती जागा तिच्यासाठी चांगलीच असणार, बाकी काही नाही, अविनाशराव शर्वला समजावत म्हणाले. हो, आणि खरं तर आपल्या सर्वांनाच इन्व्हाइट केलं होतं या लग्नासाठी, पण आपल्यापैकी कुणीच जाणार नव्हतं म्हणून ती एकटीच गेली. हो, म्हणजे तिचं थोडं चुकलंच. तिने आधी तुला सांगायला पाहिजे होतं. असं न सांगता जाणं योग्यच नाही आहे. पण लहान आहे रे ती अजून, कळत नाही तिला, अवंतिका म्हणाल्या. खरंच मॉम, असं वाटतं तुला? शर्व रोखून बघत म्हणाला. भाई, ए भाई, ऐक ना, आम्हाला माहिती आहे तुला तिची काळजी वाटते, पण ती ठीकच आहे. आपल्यापैकी कोणी ना कोणी नेहमीच तिच्यासोबत असतं किंवा आपल्याला विचारूनच तिला सर्व करावं लागतं. तिचे एन्जॉय करायचे दिवस आहेत हे बाई. आपण तिला असं बांधून नाही ना ठेवू शकत, आदी म्हणाला. हो का? शुभ्रा तुला असं न सांगता कुठं निघून गेली, तेही काही भांडण वगैरे नसताना, तर काय करशील तू? शर्वने आदीला विचारलं. तसं नाही बाई, आदी म्हणाला. मग कसं आहे सांगशील का मला? अरे ती माझी वाईफ आहे, पण मला सोडून बाकी सर्वांना तिच्याबद्दल माहिती असतं. माझं काही इम्पॉर्टन्सच नाही आहे तिच्या लाईफमध्ये. तिचं पण बरोबरच आहे, जबरदस्ती घुसवलं गेलोय मी तिच्या लाईफमध्ये, शर्व म्हणाला. असं नाही आहे भाई, शी लव्ज you, तिच्या इच्छेनेच सर्व झालं आहे, शुभ्रा म्हणाली. तसं असतं तर तिने मला कधीच ॲक्सेप्ट केलं असतं, शर्व म्हणाला. भाई, अरे बस आधी, मी नाही काही करत आहे, डोंट वरी. तुम्ही कोणीच काळजी नका करू. माझ्याकडून तिला कसलाच त्रास होणार नाही, काहीच बोलणार नाही मी, असं बोलून शर्व रूममध्ये निघून गेला. खूप दुखावला गेलाय तो अमूच्या अशा वागण्यामुळे. त्याला वेळ द्या थोडा, होईल सर्व ठीक. ती परत आली की त्या दोघांना सोबत राहू द्या. नात्यात दुरावा असेल तर तो कमी करण्याचा प्रयत्न करावा, वाढवावा नाही.
इतक्या वेळ फक्त ऐकणारे अप्पा असं बोलून त्यांच्या रूममध्ये गेले. इकडे संध्याकाळ होत आली तसं अमेया तिला जायचं होतं त्या ठिकाणी पोचली होती. ती गेटवर पोचली तसं तिला थांबवण्यात आलं. थकले यार मी, इथे का थांबवलं मला? अमू स्वतःशीच म्हणाली. काही वेळातच गेट उघडलं गेलं. तिने समोर बघितलं. हे काय आहे? अमू आश्चर्याने म्हणाली. गेटमधून तर अगदी आतपर्यंत गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या होत्या. आजूबाजूला छान दिवे लावले होते. सगळीकडे छान रोषणाई केलेली होती. ती आत आली तसं तिच्या समोर आरतीचं ताट घेऊन काही स्त्रिया आल्या. ओ, काय आहे हे सर्व? अमू म्हणाली. स्वागत आमच्या प्रिन्सेसचं. दादासाहेब म्हणजेच राजवीर पटवर्धन, जे आनंदनगर या संस्थानाचे वारसदार होते, त्यांना सर्व दादासाहेब म्हणायचे. काही काय दादासाहेब? अमू पुढे येत म्हणाली. अहं, थांबा जरा, नजर काढू द्या आधी. सारिका, ज्या दादासाहेबांच्या पत्नी होत्या. सारिकाने अमूला ओवाळून तिची नजर उतरवली. ओ my God, मी खूप मिस केलं वहिनीसाहेब तुम्हाला, अमू सारिकाच्या गळ्यात पडत म्हणाली. हो का, म्हणूनच एवढ्या लेट आलात, सारिका अमूला म्हणाली. अहो, आत तर येऊ द्यात आमच्या बहिणीला, गेटवरच थांबवून ठेवणार का? दादासाहेब सारिकांना म्हणाल्या. चला छोट्या ताईसाहेब आत, सर्व वाट बघताय तुमची, सारिकाने म्हटलं. हो चला, मला पण भेटायचं आहे सर्वांना. आणि आज खुद्द दादासाहेब आणि वहिनीसाहेब मला घ्यायला गेटवर आलेत. काय विशेष? अमूने विचारलं. आमच्या लाडक्या बहिणीला घ्यायला गेटवर काय, आम्ही तर मुंबईलाच येणार होतो, तुम्ही नकार दिला म्हणून, दादासाहेबांनी म्हटलं. तसं अमूने फक्त एक स्माईल दिली. अमू सर्वांसोबत राजवाड्यात येते. राजवाड्याची मूळ ठेवण तीच ठेवून आताच्या काळानुसार त्यात बरेच चेंजेस करण्यात आले होते. समोरच मोठा हॉल होता. तिथे दिवाकर पटवर्धन म्हणजेच तिथले राजे आणि सोबत व्हीलचेअरवर त्यांच्या राणी सावित्रीबाई बसल्या होत्या. अमूने त्यांना बघितलं आणि पटकन जाऊन नमस्कार केला. खुश रहा. कसा झाला प्रवास तुमचा? आणि एकट्याच आलात तुम्ही? राजेसाहेब अमूला म्हणाले. तसं अमूने होकार दिला.
असं एकट्याने कशाला यायचं? तुम्ही जायला हवं होतं ना दादासाहेब अमेयांना आणायला, सावित्रीबाई म्हणाल्यात. अहो आईसाहेब, मीच म्हटलं दादासाहेबांना येईल म्हणून, अमूने सांगितलं. उहू, आम्ही पण आहोत म्हटलं इथे. हो का? मी तर पाहिलंच नाही. उत्सव मूर्तींना कसं विसरणार बाबा. कशा आहेत नवरीबाई? अमू मिठी मारत म्हणाली. कशा वाटतोय? राधिकाने अमूला विचारलं. जीजूंच्या प्रेमाचा गुलाबी रंग दिसून येतोय बरं, अमू हळूच राधिकाला म्हणाली. गप, काहीतरीच काय, राधिका लाजून म्हणाली. त्या दोघींना हसून बोलताना बघून सावित्रीबाईंच्या डोळ्यांच्या कडा ओल्या झाल्या. त्यांनी हळूच डोळे कोरडे केले. अहो आईसाहेब. सारिकांनी ते बघितलं. त्या दिवशी अमेया नसत्या आल्या तर काय झालं असतं, विचार पण नाही करवत, सावित्रीबाई म्हणाल्यात. काहीही वाईट नाही झालेलं आईसाहेब. आपले चांगले कर्म धावून आलेत अमेयाच्या रूपाने. आज जसं हसतं खेळतं आहे आपला राजवाडा तसाच कायम राहील, सारिका म्हणाली. तसं हलकं हसून सावित्रीबाई हो म्हणाल्या. तोच एक 7-8 वर्षाची एक मुलगी आणि 2-3 वर्षाचा एक मुलगा तिथे धावत आलेत. आत्यासाहेब आल्यात तुम्ही? आम्ही कधीची वाट बघतोय तुमची, श्रावणी अमूला म्हणाली. आम्ही पण बघत होतो वाट, युवराज त्यांच्या बोबड्या बोलात म्हणाले. हो का? चला या मग आमच्याकडे, तुमच्या दोघांसाठी गंमत आहे माझ्याकडे, अमू त्या दोघांना जवळ घेत म्हणाली. श्रावणी, युवराज, आत्यासाहेब आत्ताच आल्यात ना, त्यांना थोडा आराम करू द्या. इथेच आहेत त्या आता काही दिवस, सारिकाने म्हटलं. काही दिवस नाही हं, खूप दिवस राहायचं आहे तुम्ही इथे, हो ना युवराज? श्रावणीने म्हटलं. हो हो, युवराज मान हलवत म्हणाला. ठीक आहे, चला आता. नंतर आपल्याला मोठ्या आतूसाहेबांच्या लग्नाची तयारी पण करायची आहे, हो ना? अमूने म्हटलं. तसं त्या दोघांनी हो म्हटलं. राधिका अमूला घेऊन रूममध्ये आली. हुश, एवढं जड बोलून तोंड दुखून आलं यार माझं. तुम्ही सर्व लोक कसे काय बोलतात ग असं? अमू राधिकाला म्हणाली. सवय आहे आम्हाला म्हणून, राधिका हसून म्हणाली.
पण तू तरी माझ्याशी नॉर्मल बोल बाई. वाव, काय भारी आहे ग राधिका ती रूम, मस्त, अमू म्हणाली. आवडली ना तुला? मी स्वतः इंटिरियर केलं या रूमचं तुझ्यासाठी, राधिकाने म्हटलं. खरंच छान आहे, पण माझ्यासाठी स्पेशल रूम वगैरे करायची काय गरज होती ग, अमूने म्हटलं. तुझा हक्क आहे तो, मुलगी आहेस तू या घरची आणि माझी लहान बहीण, कळलं? राधिका म्हणाली. हो कळलं, अमू तिला म्हणाली. तोच राधिकाचा मोबाईल रिंग झाला. राधिकाने अमूकडे पाहिलं. हां, जिजूंचा कॉल आहे ना, चल रिसीव्ह कर लवकर, अमू म्हणाली. नको, मी बोलेल नंतर, राधिकाने म्हटलं. ए काय ग, रिसीव्ह कर ना, अमू म्हणाली. तसं राधिकाने कॉल रिसीव्ह केला. हॅलो. Thank God, receive केलास कॉल. का, काय झालं, बोलणं बंद आहे वाटतं, अमू हसत म्हणाली. ओ साली साहेब, आल्यात का तुम्ही? छान, आता तर राधिका बिलकुलच भाव देणार नाही मला. तसं अमू हसायला लागली. कसे आहात जिजू? ठीकच आहे. का हो, काय झालं? अमूने विचारलं. ही राधिका बोलत नाहीये ग माझ्याशी, रुसली आहे. किती वेळा सॉरी म्हटलं पण ऐकतच नाही. असं काय केलं तुम्ही जिजू? हं, अमूने म्हटलं. काही नाही ग, माझी काय हिंमत आहे काही करायची. तुमचे भाऊ माझे साले साहेब मोठी बंदूक घेऊन उभेच असतात. तसं अमू जोरजोरात हसायला लागली. अमू, बंद करतो मोबाईल, राधिका कॉल कट करत म्हणाली. अगदी जिजूंना सांगून तर कट करायचा ना, ते बिचारे काय विचार करतील, अमूने म्हटलं. त्यांचं सोड, तू कळवलं का घरी इथे पोहोचल्याचं कॉल करून? राधिकाने म्हटलं. नाही, म्हणजे मॅसेज केलेला आधी जिजूंना, अमू हळूच म्हणाली. अगं कॉल करायचा ना. राधिका, नको, आधीच घरचं टेम्परेचर हाय आहे, खूप चिडले ते, अजून नको.
अमू मान खाली घालत म्हणाली. कोण चिडलाय? राधिकाने विचारलं. शर्व. त्यांना न सांगता आले मी, म्हणून खूप संतापलेत आणि त्यामुळे घरी सर्व टेन्शनमध्ये आहेत, अमूने सांगितलं. वेडी आहेस का तू? असं न सांगता कोणी येतं का? आणि ते घरी आहेत तर त्यांनाच आणलं असतं ना इथे, सर्वांना आवडलं असतं, राधिकाने म्हटलं. त्यांना दुसरीकडे जायचं आहे, त्यांच्या फ्रेंडचं पण लग्न आहे पुढच्या वीकमध्ये, मला पण तिथे चल म्हणत होते, अमू सांगत होती. ओके, मग आता काय करायचं आहे? तू शर्वरावांना कॉल करून बघ ना, राधिका अमूला म्हणाली. नको, मला काल त्यांचा खूप राग आलेला आणि त्या रागातच मी न सांगता निघून आले. आता तर चिडलेत खूप, ओरडतील मला खूप, अमूने म्हटलं. अगं असं करून कसं चालेल? तुझं चुकलंय गं, अशाने रिलेशन खराब होतात. नात्यात रुसवा फुगवा प्रेमाचा असावा फक्त, राधिकाने म्हटलं. मग आता काय करू मी? अमूने विचारलं. काय करू म्हणजे? कॉल कर आणि सॉरी बोल त्यांना, बोलून घे, मी येते काही वेळातच, राधिकाने म्हटलं. तसं अमूने हम्म केलं. अमू शर्वला कॉल करते, रिंग जात असते पण तो कॉल रिसीव करत नाही. काही वेळ कॉल केल्यावर ती आधीला कॉल करते. हॅलो जीजू, अमूने म्हटलं. अमू ठीक आहेस ना तू? आधी म्हणाला. हो मी ठीक आहे, घरी सर्व ठीक आहे ना? तुमचे भाई? अमूने विचारलं. तो नाही आहे ग ठीक, खूप दुखावला गेलाय तो तुझ्या अशा वागण्याने. घरी आला तेव्हापासून रूममध्येच आहे, आधी सांगत होता. सॉरी ना जीजू, अमू म्हणाली. मला सॉरी बोलून काय फायदा आहे पिल्लू? असं वागतात का? शुभ्रा पण चिडली आहे, बाहेर येऊन बोलतोय मी, तिला कळलं की तू आहेस तर रागवेल, आधी सांगत होता. नको दीला त्रास या अवस्थेत, तुम्ही तुमच्या भाईजवळ जा ना, मला बोलायचंय त्यांच्याशी, अमूने म्हटलं. त्याने आज आधीच माझा एक मोबाईल फोडलाय, तुला असं वाटतं का की हा मोबाईल पण त्याने फोडावा म्हणून? आधी म्हणाला. प्लीज न जीजू, अमूने म्हटलं. ओके जातो, पण मी काहीही बोलणार नाही, तू तुझं बघ, आधी म्हणाला.
अमू. आधी शर्वच्या रूमचं डोर नॉक करतो. शर्व वैतागून डोर ओपन करतो. तू काय करतो इथे? सांगितलं होतं ना माझ्या रूममध्ये यायचं नाही म्हणून. शर्व चिडून आधीला म्हणाला. भाई, ते मोबाईल. त्याच्या हातात मोबाईल देत. जरा वेळाने येतो मोबाईल घ्यायला, तू तोडला नाही तर. असं बोलून आधी तिथून पटकन निघून जातो. शर्व रागात मोबाईल टेबलवर फेकणार तोच अमू बोलते. अहो. अमूचा आवाज ऐकून शर्व थांबतो. अहो ऐका ना, प्लीज बोला ना, सॉरी. अमू बोलत होती. तुम्ही का सॉरी म्हणताय मॅडम? आणि तुम्ही ज्यांना कॉल केलाय ते नाहीये इथे, तर नंतर कॉल करा. शर्व म्हणाला. मला तुमच्याशीच बोलायचं आहे. अमू हळूच म्हणाली. माझ्याशी? ओळखता तुम्ही मला? शर्व म्हणाला. असं काय करताय हो, सॉरी ना, चुकलं माझं, मी असं वागायला नको होतं. अमू म्हणाली. काही गरज नाही आहे मला तुझ्या सॉरीची, तू मोकळी आहेस हवं तसं वागायला, मी आहेच कोण काही बोलणारा. ठेवतोय, एन्जॉय कर छान, माझी काळजी नको करूस. असं बोलून शर्वने कॉल कट केला. खूपच चिडलेत यार हे, काय करू आता? आता काही दिवस भेटू पण नाही शकणार. उद्या बोलायचा ट्राय करावा लागेल परत, बघू काय होतं तर. अमू स्वतःशीच बोलून स्वतःला समजावत होती. कुठं गेले बाई ही अमू, तेही शर्वला न सांगता? काय होईल आता पुढे? जाणून घ्यायची उत्सुकता असेल ना तुम्हाला? मग पुढच्या भागाची वाट बघा. लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.